आमदार शेखर निकम यांनी आज चिपळूण शहरामध्ये भव्य स्वरूपात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या कामाची पाहणी केली. यावेळी चिपळूण नगरपालिकेचे सर्व प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी वृंद उपस्थित होते. सदर कामाबाबत चिपळूणमधील प्रसिद्ध वास्तुविशारद तज्ज्ञ दिलीप देसाई यांनी आमदार शेखर निकम यांना सविस्तर माहिती. चिपळूण शहराच्या वैभवात भर टाकणारा हा प्रकल्प चिपळूण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारण्यात येत असून तब्बल बारा गुंठे जागेवरती ह्या अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी दिनांक अठरा ऑगस्ट रोजी खासदार रवींद्र वायकर तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित राहणार आहेत. या अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीसाठी खासदार तथा माजी पालकमंत्री रवींद्र वायकर यांचे मो मोलाचे श्रेय आहे. या पाहणीच्या वेळी राष्ट्रवादीचे शहरप्रमुख मिलिंद कापडी तसेच शिवसेना शिंदे गटाचे शहरप्रमुख उमेशजी सपकाळ, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस जयद्रथ खताते तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी उदय ओतारी, नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी अनंत मोरे, मंगेश पेडामकर, ठेकेदार प्रकाश पवार यांच्यासह जहांगीर आर्ट गॅलरी याचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर कामाच्या प्रसंगी आमदार शेखर निकम यांनी सर्व माहिती जाणून घेताना सर्व कामकाज पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीने कोणतीही कसूर राहून देऊ नका अशा मोलाच्या सूचना यावेळी त्यांनी केल्या. यावेळी वास्तुविशारद तज्ज्ञ दिलीप देसाई यांनी देखील सदरच्या कामाची विस्तृत माहिती देऊन अठरा ऑगस्टच्या पूर्वी सर्व काम पूर्ण होईल याची माहिती दिली. वेस मारुती मंदिर परिसरामध्ये उभारण्यात येणाऱ्या या अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम अंतिम टप्प्यात आले असून J J school of arts Mumbai येथील अधिष्ठाता विश्वनाथ साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वीस जणांची टीम कार्यरत आहे. कोकणातील भव्य स्वरूपातील या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामुळे चिपळूणच्या लौकिकात भर पडली असून या गडकिल्ल्यांच्या स्वरूपातील हा पुतळा आकर्षणाचा विषय ठरला.